M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पालकमंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या उपस्थितीत औसा येथील विविध कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा संपन्न. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा जिल्हा लातूर येथील ग्रामीण रुग्णालय तीस खाटांवरून शंभर खाटांचे उपजिल्हा रुग्णालय म्हणून श्रेणीवर्धित करण्यात आले असून या रुग्णालयाच्या इमारत बांधकामाचा शुभारंभ दिनांक दोन मे शुक्रवार रोजी पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या शुभहस्ते केला. याप्रसंगी औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार, आरोग्य उपसंचालिका डॉक्टर अर्चना भोसले, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख, उपविभागीय अधिकारी डॉक्टर अविनाश कोरडे, तहसीलदार घनश्याम अडसूळ, पालिकेचे मुख्याधिकारी मंगेश शिंदे, बाजार समितीचे सभापती चंद्रशेखर सोनवणे यांच्यासह विविध मान्यवर, प्रशासनाच्या विविध विभागातील अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
लातूरहून औशाला आलो होतो, परत इथनं लातूरला जावा, सकाळी उठून या, त्यामुळे शेवटी पर्यायच माझ्या पुढे ठेवला नव्हता. बरं, जेवण पण तिथंच होतं, त्यामुळं काय म्हणायचं आता, जाऊ दे, शब्द वापरत नाही देऊ आता पत्रकार म्हणतील, पण तिथं जेवणाशिवाय मला पर्याय, त्यामुळं असं बरोबर ते काय म्हणायचं, अभिमन्यूंनी बरोबर मला चक्रव्यूहामध्ये अडकलं होतं, अडकवलं होतं, असं उलटं या वेळेला झालं. आणि परत त्यांनी आज म्हणजे आज दिवसभर आम्ही फिरतोय. सकाळी आम्ही सकाळी सुरुवात केली सगळ्या विविध गावातले जे काही कार्यक्रम होते. आज मला वाटते अभिमन्यू पवारांच्या निम्म्या विधानसभा मतदारसंघाचा दौरा मी करून आलेलो आहे. म्हणजे निम्मा मतदारसंघ मला, म्हणजे मी जिकडे कधीच फिरलो नव्हतो तो सगळा मतदारसंघ मला अभिमन्यूने आज फिरवून आणलेला आहे. अगदी कर्नाटक बॉर्डरपर्यंत मला घेऊन गेले, कासार शिरशीपर्यंत, आणि तिथनं परत मला ते आपलं काय मा माळ माळ मा मातो मातोडा तिकडं परत तिथं आल्यावर मला म्हणले हे भोसल्यांचं गाव आहे, म्हणले इथं उतरलं पाहिजे तुम्ही, म्हणले दोन मिनटं इथं थांबलं पाहिजे, म्हणले हे पूर्ण गाव भोसल्यांचं आहे. मग मी तिथं सगळ्या भोसल्यांना पण सांगितले की पवारांच्या मागं राहा आणि जे कुठं काही इकडं तिकडे गेलेले भोसले असतील त्यांना पण पकडून आणा आणि त्यांच्या मागं ठेवा. मी तशा सूचना करून आलोय की भोसल्यांनी पवारांच्या मागं राहावं, पवारांच्या म्हणजे या पवारांच्या. म्हणजे हा नाही तुम्हाला आणि पत्रकारांना पण वाटेल शिवेंद्रराजे भाजपचे मंत्री आहेत आणि म्हणतात पवारांच्या मागे राहा, त्या पवारांच्या नाही, औशाच्या अभिमन्यू पवारांच्या मागे सगळ्यांनी राहावा असं हे आहे. नाहीतर बातमी मराठीमध्ये लगेच दळचा माळ झाला की बातमीचं होतेच नव्हतं होतं, मग तशी बातमी चुकीची जायला नको. पण आज खऱ्या अर्थानं बाकी आता गमतीचा भाग आपण सोडूया, पण तुम्ही बघा आज खऱ्या अर्थानं आमदार म्हणून आज अभिमन्यू पवारांनी जे काम केले, म्हणजे हॉस्पिटल आपलं आज आता सुरू होणार आहे, शंभर बेडचं आरोग्याचं काम त्यांनी केलं. एम एस सी बीचे मला वाटतं अकरा सबस्टेशन त्यांनी मंजूर करून आणले, त्यातल्या नऊची कामं सुरू झालीत. म्हणजे ऊर्जा विभाग जो आहे लाईटचं काम त्यांनी केलं. आज ए डी बी, हॅम, बाकी मग झिरो तीन झिरो चार बजेट वगैरे इकडून तिकडून आपल्या गिरीश भवनकडे मागं जे खातं होतं आपलं ग्रामविकास, त्याच्या माध्यमातून इथला रस्ता व्हाईट टॉपिंगचा आज रस्त्याची कामं केली. आज आम्ही बोरफळला गेलो, त्या ठिकाणी शाळा बघितली, त्या शाळेला दिलेलं साहित्य म्हणजे कम्प्युटर दिले, डिजिटल लॅब दिली, तिथं पाणी चांगलं तिथं स्वच्छ मिळवून आर ओ दिलं आहे, तिथं सोलरचं सोय करून दिली आहे, तिथं मुलांना सगळं पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून सगळं ज्याला काय म्हणायचं म्युझिकचं सगळं जे काही साहित्य आहे ते सगळं दिलं आहे, पेटी, तबला, ढोलकी वगैरे सगळं तिथं. हे शिक्षणाची सोय त्यांनी केली. दुसरीकडं कारखाना त्यांनी, मी जाताना त्यांना म्हटलं म्हटलं अभिमन्यू कारखाना कसं वाटतं कारखानदार होऊन, म्हटले आता घेतलाय म्हटल्यावर म्हटले राजे चालवला पाहिजे. तर मला अनुभव आहे ना कारखानदारीचा, कारण मी कारखाना आता म्हणजे माझे वडील गेल्यापासून आता मला वाटते वीस पंचवीस वर्ष तरी कारखाना मी माझ्या इथला चालवतोय. त्यामुळे ते बाहेरनं दिसताना फार मोठं दिसतं, पण जे तिथं आत बसलेला असतो त्यालाच माहीत असतं नरड्याला कसा फास लागलाय ते त्या. पण ते म्हणले घेतलाय आता चालवला पाहिजे, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे शेवटी चौफेर विकास हा अभिमन्यू पवारांनी आपल्या मतदारसंघाचा केलाय, ही वस्तुस्थिती आहे. त्यातच आपलं हे ज्याला आपण थोडंफार काय म्हणायचं देवाचं अधिष्ठान किंवा हे म्हणतो, आज आपल्या नाथ महाराजांच्या याला पाच कोटी रुपये त्यांनी उपलब्ध करून दिले, त्याचं कामाचा शुभारंभ झाला आहे, म्हणजे तो पाच कोटीचा. त्यामुळं तिथं पण आज आहे की धार्मिक देवाचं वगैरे जे आपण आहे आज त्याला सुद्धा शासनाकडनं आणि आमदार म्हणून मदत करण्याचं काम हे अभिमन्यू पवारांनी केलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं काम करणारा आपल्याला आमदार आज मिळाला आहे. जिथं मगाशी त्यांनी उल्लेख केला, जिथं तालुका नाही तिथं तहसील ऑफिस आज उभा राहिलेलं आहे. हे सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की तहसीलदार कुठं बसतो, तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदार बसतो. जो तालुका असतो तालुक्याच्या हेडक्वार्टरला तहसीलदार बसतो. अजून कासार शिरसीला तालुका तिकडं व्हायचा आहे, त्याच्या आधीच तहसीलदारचं ऑफिस झालंय, त्यांची राहायच्या सोयी झाल्या, पी डब्ल्यू डीचं तिथं ऑफिस झालं, तिथं गेस्ट हाऊस झालं. म्हणजे तुम्हाला कुठं वाटेल, आता मी सार्वजनिक बांधकाम मंत्री आहे, माझा जावळी तालुका माझ्या विधानसभा मतदारसंघातला एक तालुका आहे, सातारा तालुका एक आणि जावळी तालुका एक. अजून पण जावळी तालुक्याला अभिमन्यू तुमच्यासारखं सुसज्ज सर्किट हाऊस आमच्याकडे नाही, म्हणजे गेस्ट हाऊस नाही, दोनच रूम आहेत. आणि त्या पण पूर्वी विजयदादा हे असताना, विजयसिंह मोहिते पाटील बांधकाम मंत्री असताना झालेले. आत्ता या ह्याच्यानंतर आता कुठं मंजुरी आम्हाला त्याला मिळाली, पण त्यात पण आमची गंमत झाली. अभिमन्यूंचा अभ्यास एवढा आहे, दुसरं ते देवेंद्रजींचे लाडके आहेत, त्यांना मागेल तेवढा पैसा मिळतो. आम्ही आमचा प्रस्ताव पाठवला एच पी सीमध्ये, माझा प्रस्ताव आठ का नऊ कोटीचा होता, मंजुरी दिली तीन कोटीचेच मला. म्हणजे मंत्र्याचे पण पैसे कापले पण तुमचे कापत नाहीत, लक्षात ठेवा. त्यामुळं आज एक आहे, म्हणजे मी जे मगाशी आधी पण एकदा बोललो की आज अभिमन्यूंना नुसता लोकप्रतिनिधी म्हणून नाही तर प्रशासनामध्ये त्यांनी जे काही वर्ष काम केलं तेव्हा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या दोन्ही बाजूंचा त्यांना पूर्ण अभ्यास आहे. ही प्रशासकीय यंत्रणा मंत्रालयातली आणि अधिकारी लेवलची कशी चालती आणि लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून निवडून आल्यानंतर मग लोकांच्या अपेक्षा आपल्याकडनं काय असतात, या दोन्ही गोष्टींचा त्यांना अनुभव आहे. आणि मुख्यमंत्र्यांच्या इथं असल्यामुळं राज्यामध्ये काय काय घडतंय, राज्यामध्ये चांगलं वाईट कोण काय करतंय, कुठं काय झालं, काय झालं, पोलीस यंत्रणा असेल, बाकी काय असेल, अशा सगळ्या गोष्टीचा आज अनुभव हा आपल्या आमदारांकडं.
हे तानाजी सावंत साहेब होते, त्यावेळी सीएम माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते, डीसीएम साहेब होते. डीसीएम साहेबांनी फोन केला दोघांनाही आणि ते आपण मंजूर करून, म्हणून तानाजी सावंत साहेबांचे आभार या निमित्ताने मी मानणार आहे की त्यांच्या काळामध्ये मला ही मंजुरी मिळाली. पण दरम्यानच्या काळामध्ये अनेक विषय झाले, कारण या हॉस्पिटलला शंभर बेडच्या पाच एकर जागा लागते नियमानं, आपल्याकडे तर जागा नाही, बाहेर कुठे जावं तर तो पुन्हा अडचणीचा विषय होणार आहे. त्यामुळे आम्ही पर्याय काढला आणि मला वाटतं दोन एच पी सी घेतले आपण. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखाद्या विषयासाठी दोन एच पी सी घ्यायची वेळ कधी आली नाही. औशामुळे दोन एच पी सी आपल्या सरकारला घ्यायला लागले, दोन एच पी सी घेऊन मंजूर केलं. आणि आज शंभर खाटाचं हॉस्पिटल, उपजिल्हा रुग्णालय, अरे जो जिल्हा आहे ना लातूर, त्या जिल्ह्याला रुग्णालय नाही अजून, आपलं उपजिल्हा रुग्णालय शंभर बेडचं व्हायला लागलं आहे. आणि तेही तुम्ही बघितलं आता काय काय सुविधा आहेत, तुम्ही सगळं बघितलं, मी सांगायची आवश्यकता नाही. ज्या ज्या सुविधा मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आहेत, औरंग संभाजीनगर असेल, पुणे असेल, त्या सगळ्या सुविधा आपल्याकडे आहेत. पार्किंगच शंभर फोर व्हीलर्स आणि अडीचशे टू व्हीलर्स आहे. म्हणजे विचार करा कसला भव्य दिव्य, पाच मजली, दोन लिफ्ट आहेत वेगवेगळ्या. त्यामुळे तेही या निमित्तानं एक अतिशय भव्य दिव्य रुग्णालय या निमित्तानं होताना दिसतंय. आणि शंभर कोटी, मला रोहन म्हणत होते की पैसे आणखी लागणारच साहेब. म्हणलं रोहन शंभर कोटी लागलेत ना. अरे शंभर कोटी साहेब डीसीएम होते, आता साहेब सीएम आहेत, अजून शंभर कोटी आणून देतो. तुम्ही काय काळजी करता? तुम्ही किती भव्य करा तेवढं भव्य करा, त्यात काय आपल्याला पैशाला कमी पडणार नाही. आणि आता पालकमंत्री, दमदार पालकमंत्री पाठीमाग आहे माझ्या, आहे का नाही? दिसतोय का दमदार गडी? मग तसा पालकमंत्री मागा असल्यावर काय अजून मला कमी पडणार आहे? वर देवेंद्रजी, खाली पुन्हा आपले महाराज. त्यामुळं मला कुठलंही कमी पडेल असं मला या ठिकाणी वाटत नाही. पण हे माझी एकच सूचना, आमदार साहेब इथं आहेत, मला तुम्ही पाहिलं नाही, मुलांना सत्कार करा तुमचा. पण माझी तुम्हाला विनंती आहे, तुमचंही नाव व्हावं असं बांधकाम करा. तुम्ही आतापर्यंत तुमच्या इतिहासामध्ये अनेक बिल्डिंग बांधल्या, पण हे बिल्डिंग त्याच्यापेक्षा वेगळी असावी, क्वालिटीचं काम व्हावं, ही तुम्हाला सूचना जाहीरपणे मी करणार आहे. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज मी बघणार आहे महिन्याच्या महिन्याला वर्क इन प्रोग्रेस. त्यामुळे क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज अजिबात करणार नाही. तुम्हालाच नाही, मी सांगितलं काल सगळ्या अधिकाऱ्यासमोर, माझे कार्यकर्ते काम करत असतील, माझे नातेवाईक काम करत असतील, तुम्ही जर डायरेक्ट कारवाई करा चला, मी जर विचारलो का कारवाई केली तर मी अभिमन्यू पवार राग घेणार नाही. पण क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज मी होऊ देणार नाही, कोणी असो. आम्ही एवढे मेहनतीने पैसे आणतो, शेवटी पैसे असे येत नाहीत. मंत्र्याच्या पाया पडावं लागतंय, झिजावं लागतंय, चकरा मारावं लागतंय, मंत्रालयात इकडं तिकडं, मंत्र्याच्या घरी जावं लागतंय, दारात जावं लागतंय, इकडं जावं तिकडं जावं लागतंय, पैसा उघडत नसतो. आम्ही एवढ्या मेहनतीने पैसा आणायचा आणि तो पैसा वाया जायचा हे आपण काय सहन करणार नाही. म्हणून क्वालिटीमध्ये अधिकाऱ्यांनी पीडब्ल्यूडी असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या सगळ्यांना माझी सक्त सूचना आहे. सीएम जेएसवाय असेल, पीएम जेएसवाय असेल, मायनर इरिगेशन, मोठं इरिगेशन, सगळ्यांना माझी सूचना आहे. औसा विधानसभा मतदारसंघामधली कामं उत्तम दर्जाची क्वालिटीचीच व्हायला पाहिजे. त्यामध्ये मी आमदार म्हणून कुठली कॉम्प्रोमाइज करणार नाही, हे जाहीरपणे तुम्हाला मी सांगणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.